असं व्यक्तिमत्व ते होतं प्रकार आणि त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे ही एक महाराष्ट्रासाठी आणि सगळ्यांसाठी दुर्दैवी घटना आहे दुःखद घटना आहे आणि त्यांच्या जाण्याने खरं म्हणजे न भरून येणारी पोकळी निर्माण झालेली मी त्यांना भाव सगळं करतो आणि त्यांच्या ते दुःख पचवण्याची शक्ती ईश्वरांनी द्यावी अशा प्रकारची अपेक्षा जिल्ह्यातील भाजप नेत्यांचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे आपली याच्यावर काय शक्तिपीठ महामार्ग बघा समृद्धी महामार्ग आम्ही केला त्यावेळेस देखील अनेक लोकांनी सरकारची भूमिका विचार मंत्री होतो त्यासाठी देवेंद्रजी मुख्यमंत्री होते आमची भूमिका आपली होती की विकासाचा महामार्ग आज आपण पाहतो की त्याचं पहिल्यांदा आणि त्यावेळेस देखील काही लोकांनी त्याला सुरुवातीला के विरोध केला नंतर त्यांना कळलं या रस्त्याचं महत्त्व काय आणि मग त्यांनी स्वतःहून आपल्या जमिनी कन्सेंट दिला आणि शक्तीपीठ पण जोर जबरदस्तीने लोकांवर आम्ही लादणार नाही खरं म्हणजे शक्तीपीठाच्या माध्यमातून मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांना विकासाकडे घेऊन जाणार विरोध त्यामुळे काही ठिकाणी विरोध असेल लोकांशी सविस्तर चर्चा होईल त्याचबरोबर पण लोकांवर हा आम्ही प्रकल्प लागणार ऑक्टोबर नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या कोल्हापूरच्या जाहीर सभेत आपण स्पष्ट केलं होतं तेव्हा मुख्यमंत्री होता मुख्यमंत्री म्हणून मी तुम्हाला शब्द देतोय शक्तीपीठ महामार्ग रद्द असे वाक्य आमचे आहे शक्तीपीठ महामार्ग कोल्हापूर कोल्हापूर वासियांचा विरोध होता आम्ही तिथून आमच्या एम ने सांगितलं तिथून अलाइनमेंट चेंज करा बायपास करा तसंच जिथं जिथं लोकांचा विरोध असेल किंवा लोकांना जेव्हा त्या रस्त्याचं महत्त्व कळेल त्यांना चांगला मोबदला मिळेल या ठिकाणी त्यांची कन्सेंट घेऊनच हा कुठे मी पहिल्या ता पुरातही असाल की कुठलाही प्रकल्प लोकांच्या मनाविरुद्ध <Glug> त्यांच्या कन्सेंटविना संमतीविना आम्ही करणार नाही आणि तुम्हाला सांगतो हा रस्ता जो होतो आहे या रस्त्यामुळे अनेक भागांचा विकास होईल पण ज्या ठिकाणी अलाइनमेंट चेंज करण्याची आवश्यक नरवाड यांनी एक अहवाल पब्लिक डोमेनमध्ये काढलेला आहे कोल्हापूरचे जस्टिस नरवाड्यांनी ते म्हणतात की या शक्तीपीठ महामार्गामुळे इथे कुठलाही फायदा होणार नाही केवळ मद्यपिनचा फायदा होणार आहे गोव्याला जाणार असं ते अहवाल ठीक आहे तो अहवाल आपण करतो आता आम्ही बघालो असं की जनतेसाठी काम अडीच वर्षात तुम्ही काम पाहिलं केलं ना आम्ही विकासाचे प्रकल्प बंद पाडले होते ते सुरू केले की नाही आज नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग सात तासात मुंबईपणेच पोचतोय आठ तासात पोचतोय आता तुम्हाला इथून नांदेडमधून देखील आपल्याला नांदेड जालना होतो <coughs> आहे हो तर आणि आता तुम्ही मुंबईला सात तासात पोहोचतो तर त्यामुळे या रस्ते कनेक्टिव्हिटी महत्त्वाची आहे आणि ती, ती सर्वसामान्य लोकांसाठी आहे म्हणून प्रकल्प आम्ही जे मराठवाडा वाटर ग्रीड बंद पाडलं होतं जे ते शिवार बंद पाडलं होतं देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना चालू केलं नंतर महाविकास आघाडीने के बंद केलं मी मुख्यमंत्री झालो ते पुन्हा सुरू केलं शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी राज्यातल्या जनतेसाठी आहे एकीकडे एक एक विकास प्रकल्प आम्ही केले दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना आम्ही केल्या या दोघांची सांगड घातली म्हणून तर एवढा मोठा विजय मिळाला लँडस्लाईड मॅन्डेट मिळाले आणि म्हणून बिलकुल याच्यामध्ये जनतेच्या मनाच्या विरुद्ध सरकार नाही आहे सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे तुम्हाला सांगतो खूप चालू आहे की भाऊ बंद होणार तुम्हाला मी सांगतो ज्या योजना आम्ही सुरू केल्यात सरकारने सर्वसामान्यांच्या जीवनाला आधार देण्यासाठी त्या कुठल्याही योजना बंद होणार नाहीत बंद होणार नाहीत तेवढं मी सर आप देवेंद्र देवेंद्र फडणवीस ऐसी आप नाराज चल रहे हैं ऐसा बताया जा रहा है और दूसरा सवाल ये है कि बीएमसी चुनाव में भारतीय जनता पार्टी अपना मेयर बनाने की कोशिश कर रही है अरे भाई अभी बीएमसी एम चुनाव भी नहीं लगे उसकी घोषणा भी नहीं हुई तो मेयर कहा से होता है आपको क्या खबर किसने दिया है उन्होंने उनसे नाराज होकर के अभी हम लोग परसों कैबिनेट में बैठे थे कई विषय पर चर्चा हुई कई निर्णय लिए कई निर्णय देवेंद्र जी मुख्यमंत्री होते तेव्हा मी त्यांच्या हो मंत्रिमंडळात मी मुख्यमंत्री झाले त्यावेळेस ते उपमुख्यमंत्री होते त्यांनी मला पूर्ण सपोर्ट केला मी त्यांना पूर्ण सपोर्ट केला आता मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत मी उपमुख्यमंत्री आहे जनतेच्या हितासाठी महाराष्ट्राच्या विकासासाठी मी पूर्णपणे त्यांच्या पाठीशी मला पूर्ण पाठीप मुंबई लुटण्यासाठी काही जण येणार आहेत असं उद्धव ठाकरे काल कार्यकर्ता मेळाव्यात म्हणालेले आहेत काय सगळं असेल पंधरा वीस वर्ष लुटारू कोण होते मुंबई कोणी लुटली मुंबईला सोन्याची अंडी सोन्याची कोंबडी समजून लुटलं कोणी पंधरा वीस वर्ष कोण लुटारू होते आज आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर सगळे रस्ते मुक्त करण्याचा निर्णय आम्ही घेतला कॉन्क्रीटचे सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करतोय आज त्र्या त्र्याहत्तर का चौऱ्याहत्तर हजार कोटीचं बजेट पेश केलं त्यामध्ये त्रेचाळीस हजार कोटीची कामं आहेत आणि पूर्वी पंचवीस टक्के कॅपिटल एक्सपेंडिचर व्हायचं आता अठ्ठावन्न टक्के म्हणजे मग हे पैसे कुठं जात होते आम्ही दरवर्षी ते खड्डे रिपेरिंग करणं डांबराचे रस्ते करणं दुरुस्ती करणं असं जवळपास पंधरा वीस वर्षात साडेतीन हजार कोटी रुपये वाया घालवले याला जबाबदार कोण आणि आम्ही तर मुंबई आज डीप क्लीन ड्राईव्ह आज आम्ही आरोग्याच्या सुविधा पूर्ण रस्ते कम्प्लीटचे करतोय पंचवीस तीस वर्ष खड्डा पडणार नाही आणि मग ह्या ज्या मुंबईला विका आम्ही मुंबईमध्ये तीनशे एकरचं सेंट्रल पार्क करतोय लक्ष्मी महालक्ष्मी रेस्कोर्सला एकशे वीस एकर जमीन आम्ही घेतली आता आणि कोस्टलच्या बाजूचं एकशे पंच्याहत्तर एकर असं समवेने दोन्ही गार्डन जोडणार तीनशे एकराचं ऑक्सिजन पार्क वर्ल्ड क्लास सेंट्रल पार्क का नाही केला सुरुवात केली नंतर परत ते बातमात गुंडाळलं का मागे काय होतं राजकारण त्यामुळे मुंबईला मुंबईची तिजोरी साफ करणाऱ्यांनी मुंबईला लुटणाऱ्यांनी या बाबतीमध्ये भाष्य करू नये कारण आता जे मुंबईचा विकास होतो आहे तो आज पाहतोय आपण सात हजार कोटी रुपयाचा म्हणजे उत्पन्न वाढलं आहे आणि जे म्हणाले की या सर्व एफ डी तोडल्या एफ डी तोडल्या ब्याऐंशी हजार कोटीची एफ डी आहे परत दुसरी गोष्ट लोकांना सोयीसुविधा आज मुंबईचं ब्युटिफिकेशन कोस्टल हायवे झाला आज कोस्टल हायवेमुळे लोकांचे किती जीवनमान सुधारलेलं आहे मुंबईचे पैसे मुंबईकरांचे पैसे मुंबईच्या विकासामध्ये गेले पाहिजे घातले पाहिजे आणि मुंबईकरांना दिलासा पाहिजे म्हणून पोल्युशन फ्री मुंबई करण्यासाठी आपण खड्डेमुक्त मुंबई करण्यासाठी भ्रष्टाचार मुक्त मुंबई करण्यासाठी आम्ही पावलं उचलले म्हणून कोट दुखी झाले चौकशी सुरू आहे आरोपी अटक आहे त्याची एसआयटी आहे त्याची डी चौकशी होती मुख्यमंत्री महोदय स्वतः झाली त्याच्यामध्ये लक्ष घालत आहे त्यामुळे हे जे काय आहे त्या केस मध्ये आपले का ते काय देशमुखमुख संतोष देशमुख जे त्या झालेली आहे अतिशय आहे दुःखद आहे माणूस तिला काळीमा असणारी घटना आहे त्याच्यामध्ये जे जे आरोपी असतील ज्यांचा ज्यांचा त्याच्यामध्ये दोष असेल ज्यांचा ज्यांचा संबंध असेल त्यांना कुणालाही सोडलं जाणार नाही आणि मुख्यमंत्री सातत्याने त्याच्यावर लक्ष केलं